भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य मिलिंद देशमुख यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. गणेशनगर येथे त्यांच्या संपर्क कार्यालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिवाय नांदेडकरांच्या आरोग्यासाठी मोफत रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली. या रुग्णवाहिकेचे उद्घाटन भाजपचे नेते प्रवीण साले यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार आणि भाजप नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिलिंद देशमुख यांचा वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रमाद्वारे साजरा केला जातोय.
नमस्कार. आज गेल्या अनेक वर्षापासून एक संस्था कार्यरत आहे, जिचं नाव पंडित दीनदयाळ उपाध्याय. ही एक सेवाभावी शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी एक संस्था आहे आणि आज श्री मिलिंदरावजी देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त एक सुसज्ज अशी रुग्णवाहिका, जिला आपण कार्डियाक ॲम्ब्युलन्स म्हणतो, ही आज आपण नांदेडकर वासियांना उपलब्ध करून देत आहोत. तरी ही सेवा कोणत्या ठिकाणाहून उपलब्ध होईल हे काही दिवसातच आपल्याला कळविण्यात येईल. तरी आजपासून ही रुग्णसेवा आपल्या सेवेत नांदेडवासियांच्या उपलब्ध झालेली आहे. तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी व याचा लाभ घ्यावा.
मिलिंद देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त काय?